निवडणुकीकरिता आपल्या राष्ट्रवादी महायुतीच्या नगराध्यक्षा पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिकाताई सुनील बाणखेले आणि प्रभाग क्रमांक 9 मधून नगरसेवक पदाच्या शांत, संयमी व अभ्यासू नेतृत्व असलेल्या अधिकृत उमेदवार माननीय नाहिद बानो अजमत खान उर्फ राणी पठाण याही निवडणूक लढवत आहे.
त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांची मंचर येथे जुना पोलीस स्टेशन येथे सकाळी 9 वाजता जाहीर सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी हे सर्व नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. मी मंचरवासियांना व मंचर परिसरातील वाड्या वस्त्यातील सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण मंचरमधील ज्या नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीचे जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी अजितदादा पवार साहेब आणि सर्व नेते मंडळी येणार आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की उद्या सकाळी 9 वाजता जुना पोलीस स्टेशन येथे आपण सर्वांनी उपस्थित राहावे, हीच आपणा सर्वांना विनंती.